बघा, बॅटरी डाऊन झाली आहे, पण बघूया किती वेळ चालता तेवढं. कशी भाऊ? हे बघा फळा काय जेवणा बनतात नवमीची मार्केटमध्ये. हे बघा हार बघा, हे बघा दोनशे रुपये हार आहे. पण पुढे जाणार नाही, ऑफिसला जायचं आहे, पूजेचं सामान घ्यायचं आहे. त्या हे बघा, हे मार्केट आहे पूर्ण, पण पूर्ण हाराचीच असा. मी इथे बाहेर पडलो. हे बघा इथं बुके वगैरे बनवायचे असतात, ते बघा फुलं पण असतात, गुलाब, सगळा होलसेल रेटमध्ये गावतला आहे. तर मित्रांनो या बघा फुल मार्केट मध्ये आता गाडी ठेवलो बाजूला, गाडी बाजूला ठेवलेली आहे आणि चाललो आता मार्केटमध्ये पैदल. लय गर्दी आहे बघा, फुल जाम आहे ट्रॅफिक. बघूया आता फुला. गाडी जाम आहे एकदम, चलाक रस्तो नाही, खालती चिखल सगळं. काय करतलो, जावचं तर लागतला. पूजाचे सामान घेवचा ती ऑफिसची जिम्मेदारी माझ्याकडे असा. ते मित्र म्हणजे माझे कलिग लवू, तो मिठाई वगैरे घेऊन येतो ला तिकडून, आणि अर्जुन म्हणून असा तो तिकडची आतमधली तयारी करतलो. ते असे कामं वाटून घेतला की लवकर होऊ शकत पूजा वगैरे. हे बघा समोर दिसता तर फुल मार्केट आता. हे बघा मित्रांनो, केळीची पानं, आंब्याची पानं विकत सगळा. हे बघा सोना विकत. चाललो पूर्ण चिखल हा. हे बघा आतमध्ये चाललो, बघूया काय काय. हे बघा माळा बनवून गावतो सगळा. कमळा साठ रुपये डझन कमळ. हे बघा बघा, हे फुल मार्केट, लय गर्दी आहे. फुल मार्केट हा भूषण असा भूषण घेता सगळी फुला. खत लेट झाला. हे बघा, बॅटरी डाऊन झाली आहे. पण बघूया किती वेळ चालता तेवढं. कसे भाऊ? हा, साठ रुपये एक. येतो थांब.
कितने का है?
साठ रुपये एक माळ ती. भूषणला कॉल करतोय. हे बघा, हे फुल मार्केट असा, ते फुला तुमका गावतली. हे बघा, फळावर गर्दी, जाम गर्दी असता या मार्केटमध्ये. आतमध्ये फुल मार्केट असा, जाऊया आतमध्ये आपण. जब तक बॅटरी में जान है तब तक हम व्हिडिओ करेंगे. हे बघा, हे फुल मार्केट आहे, पूर्ण फुल मार्केट. फुला वगैरे सगळं गावत आहे बघा. हे बघा फळा, हे बघा भूषणला शोधतोय. हया हयाचा आतमध्ये बोललो मार्केटमध्ये. हे बघा, हे ते फुल मार्केटमध्ये पूर्ण तुमका हार पण पाच पाच सात सात पंधरा पंधरा पंचवीस पंचवीस हजार रुपयापर्यंतचे हार गावतात. हे गणपती वगैरे, देवीक वगैरे. कल्याणचो बाजार असा फुल मार्केट. हे बघा, हे फुल मार्केटचा पूर्ण सेटअप असा आहे. बघा, काय जेवणा बनतात बघा नवमीची मार्केटमध्ये. बघा हार, बघा एवढं मोठा हार असा बघा. साहेब कसा आहे हार?
दादा, हे पंधराशेला आहे, हजारला आहे, आठशे पर्यंत येईल.
हे बघा, हे पंधराशे रुपये हार आहे. हा बघा हार, एवढं लांब हार हा बघा. आणि हो जो हार असा तो आठशे रुपये असा. हो बघा, फुल मार्केटमध्ये तुम्हाला सगळं आहे बघा. फुल मार्केटमध्ये आतमध्ये एंट्री केलात ना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बघा फुलं गावतली. हे पूर्ण मार्केटच फुलाचं आहे. बघा, इकडे पूर्ण फुलाचं मार्केट, इकडे फुलाचं मार्केट. छान फुलं पण, म्हणजे हार पण बघा, हार मस्त व्यवस्थित. साहेब, कसे आहेत हार? हे दोनशे रुपये एक हार आहे.
आज जोडा जोडा.
हे बघा, इथे हार बनतात इथेच ताज्या फुलांचे. लोक इथेच बनवतात आणि मग त्यानंतर सेल करतात. हे बघा, दोनशे रुपये हार आहे. हे बघा, पूर्ण हारांचेच दुकान आहे. ते बघा, पूर्ण पुढेपर्यंत दिसत आहेत. आपण पुढे जाणार नाही, ऑफिसला जायचं आहे, पूजेचं सामान घ्यायचं आहे, त्यामुळे इथूनच फिराया. तुमका दाखवलंय फुल बाजार केवढं मोठं असा कल्याणचो बैल बाजारात. हे बघा, हे पण ही गल्ली पण असा फुलांची. हे पण हार आहेत बघा, सगळे हारच बनली आहेत सगळे. हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण हार आहेत. कसा आहे दादा हार? पाचशे. हा बघा, हा पाचशे रुपये हार आहे.
ते ऐंशी रुपयाला, तो शंभर रुपयाला.
हे बघा, दादा विकतात. मस्त हार आहे. पाचशे रुपये ना? पाचशे रुपये. हे बघा, हे मार्केट आहे पूर्ण. तर हे बघा, इथून बाहेर पडाया. हे बघा, तिसरी गल्ली, ही पण पूर्ण हाराचीच असा. मी इथे बाहेर पडलो. हे बघा, इथं बुके वगैरे बनवचे असतात. ते बघा, फुलं पण असत. ह्या पण गावताला फुल बाजारात तुमका, पण होलसेल रेटमध्ये सगळाच आपण हसा होलसेल रेटमध्ये गावताला. ही बघा, ही फुला, ही बघा, ही फुला, ही फुला, हे शोचे, हे ही फुला, गुलाब, सगळा होलसेल रेटमध्ये गावताला आहे फुल मार्केटमध्ये. हे बनवतात पण हयच. हे बघा, आपलं केळी गावाक खांब तोडताव केळीचो आणि ही घेताव, हे विकतात अडीचशे रुपये, दीडशे रुपये, जसो भाव असत तसो, अवेलेबिलिटी असत तशी. म्हणजे कमी माल असतलो तर जास्त किमतीत गावतलो. दादा, कसे आहे केला का?
सौ रुपये का.
शंभर रुपये खांब. चार खांब आहेत, चार चार खांब आहेत. मग इथे बघा भात,
दादा तीन.
तुळस पण विकत हा, कमळा, हे बघा, हे सगळं आहे बघा, विकत गावतला आहे तुमका. मी आता भूषणला फोन करतोय बघ, केवढं मोठं तिकडे त्या साईडला पण बाजार आता बघा. मित्रांनो, अं, फुल बाजार दाखवलं मी तुमका. मोठो बाजार असा फुलाचो, अं, फळांचो पण बाजार आता. एक दिवस जाऊया आपण, आज लेट झाला ऑफिसला जाऊ, तर ऑफिसला जायचं असा म्हणून मी व्हिडिओ हे संपवतोय. बॅटरी पण डाऊन असा. हे बघ, आहे म्हणजे जसं जसं सांगितलं तुम्हाला, ह्या साईडला जो फुल मार्केट होतो तसंच ह्या साईडला पण असा. इकडे पण सेम फुला बिला तुमका गावतली. म्हणजे मोठा फुल बाजार आहे. इथे जे व्यापारी आहेत, जे अ, छोटे छोटे धंदे करतात, अ, फुलांचे गाडियो लावतात, अ, मग हार बनवतात. मित्रांनो, आपण आणलेले आहे हे फुलं फुल मार्केटमधून. आहा, तोरणं, सुटी फुलं, आंब्याची पानं. हे बघा मित्रांनो, ऑफिसमध्ये झालेली आहे तयारी.
और ये इधर निकालने दो ना.
कहाँ पे? हा निकाल ना.
इधर इधर निकाल.
हे बघा, ऑफिसमध्ये तयारी झालेली आहे असा.
दो तीन डिजाइन.
आता पूजे पूजा करतलो
रंगोली आता कोण काढणार आहे? मला येत नाही.
आपण, तयारी चालू आहे. नितीन पाटील आपले
कुठे आहे रंगोली? देतो, दाखव, ट्राय करतो मी.
सजवतात. आमचे बाप्पा ऑफिसमधल्या. तयारी झालेली आहे पूजेची,
कैसे तेरे को प्लान बता, मैं भी तेरे को हेल्प करता हूँ.
तयारी करून ठेवलो. हे बघा.
शैलेश सर, थोड़ा नहीं, वो ब्लॉग निकालो ना.
हा बोल ना. तर ही तयारी चालली आहे. स्पेशल नाश्ता मागवला ना ऑफिसमधून, जिलेबी, कट समोसा, चायनीज सँडविच, कोथिंबीर वडे, आळू वडे.
नहीं नहीं, मैं घर पे बहुत पड़ा है.
रोहन शेटे, काय म्हणणं आहे तुमचं आज कसं?
पुरणपोळी बहुत रोज खाना पड़ा.
एकदम टेस्टी केलेलं आहे. आमच्या सावंत भाऊने टेस्ट केलेलं आहे रात्री हे. धन्यवाद. हा.
हॅपी दसरा सगळ्यांना.
सगळ्यांना हॅपी दसरा.
शुभ दसरा.
अ, सूरज, कसं वाटलंय नाश्ता?
मस्त.
एक नंबर नाश्ता आहे.
चांगला आहे.
भूषण?
मस्त मस्त.
मस्त.